श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा जो हा पंधरा दिवसाचा कालखंड असतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की या पंधरा दिवसामध्ये काही गोष्टी म्हणजे करणं खूप शुभ असतं, तर काही गोष्टी करणं म्हणजे चांगलं नाही असं म्हणतात. कारण की बघा, या पितृपक्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला हा जो पितरपाठ आहे तो पंधरा दिवसाचा असतो. या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांची आठवण काढून पूजा करायचं असतं, कारण की त्यांचं ऋण आपल्याला व्यक्त करायचं असतं. आता ह्या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असं देखील म्हटलं जातं आणि या पितृपक्षात श्राद्ध पक्षात पितरांची पूजा, पितृतर्पण, पिंडदान हे सर्वात पुण्यदायी आहे. जे पण व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना बघा पितृदोषापासून मुक्ती ही शंभर टक्के मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून देखील मृत्यू मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. अशी एक आपल्या परंपरागत चालत आलेलं आहे हे की पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांची सेवा करायची. आणि बघा, हा काळ अत्यंत महत्त्व आहे महत्त्वाचा आहे. मग यामध्ये काही कामं करणं खूप शुभ आहे तर काही कामं करणं खूप अशुभ आहे. आता पितृपक्षात आपण काय करू नये? बघा, पितृपक्षात आणि काय करावं तर पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न, वस्त्र इत्यादीचं दान करून आपण श्राद्ध करणं खूप शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षात बघा गाय असेल, कावळा, कुत्रे, मुंग्यांना अन्न खाऊ घालणं खूप म्हणजे खूपच फलदायी आहे. बघा, अगदी शक्य झालं तुम्हाला तर दररोज गाईला एक भाकरी किंवा चपाती खाऊ घाला, कुत्र्याला, कावळ्यासाठी ठेवा, मुंग्यांसाठी कुठेतरी रवा साखर ठेवा. आपल्याला बघा नक्कीच कितीही प्रखर पितृदोष असू द्या त्यातून मुक्ती मिळणार म्हणजे मिळणारच. या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळणं देखील म्हणजे प्रत्येकाचं आपापलं वैयक्तिक मत आहे, म्हणतात पाळतात. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात बघा धार्मिक स्थळावर पिंडदान करणं देखील खूप महत्त्वाचं असतं. आता पितृपक्षाच्या काळामध्ये या गोष्टी अजिबात आपल्याला करायच्या नाहीत. पितृपक्षात कांदा, लसूण, तामसिक पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही. या काळामध्ये शुभ कार्य देखील करत नाहीत. लग्न, साखरपुडा, नवीन गोष्टी खरेदी करणं, मग अगदी बघा कपड्यापासून चपलापासून देखील म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये नवीन काहीच गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या नाहीत. या काळामध्ये नख कापणं, केस कापणं, दाढी करणं या गोष्टी देखील शक्यतो आपल्याला अव्हॉइडच करायच्या आहेत. कारण की या काळामध्ये या गोष्टी करणं खूप म्हणजे चुकीचं आहे. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं देखील अशुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात करायच्या नाहीत. तसेच बघा आता हा पितृपक्षाचा कालखंड चालू आहे. आपल्याला या काळामध्ये आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही गोष्टी टाकायच्या आहेत बघा. तर त्यामध्ये बघा आपल्याला महत्त्वाचं आहे गंगाजल. जसं की बघा पवित्र ठिकाणी जाऊन श्राद्ध तर्पण करण्याला महत्त्व आहे. मग आपण बघा प्रत्येकाला नाही जाणं होत, मग आपण घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, कारण की आपल्याला पवित्र गंगेच्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होईल. तसेच बघा आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ हे दारिद्र्यनाशक आहेत. मग कितीही प्रखर पितृदोष असू द्या, ग्रहदोष असू द्या, तो देखील दूर होईल. आणि जिथे काळे तीळ वापरले जातात, कारण की बघा मग तिथे पूर्वजांसाठी काहीतरी आपण करतोय असं लागू पडतं आणि आपला वा बघा पितृदोष नक्कीच कमी होईल. आणि आपल्याला काळे तीळ तसेच गंगाजल आणि थोडीशी हळद देखील टाकायची आहे, कारण की हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. आपल्याला पूर्वजांचा देखील आशीर्वाद पाहिजे आपल्या जीवनामध्ये आणि देवांचा देखील आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद देखील टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला आवर्जून स्नान करायचे आहे. तसेच बघा आपल्याला अगदी तुम्हाला दररोज नाही करणं झालं तर या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये एक दिवस तरी स्पेशली कावळ्याला ठेवण्यासाठीच भात शिजवायचा आहे. शिळा वगैरे घेऊ नका, आपल्याला तेवढाच भात शिजवायचा आहे. आणि त्या भातावरती दही आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला कावळ्यासाठी दक्षिण दिशेला ठेवायचं आहे बघा. मग तुम्ही बाहेर समजा रिकाम्या मोकळ्या जागेत नेऊन ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवा, गच्चीवर ठेवा. तुमच्या समजा घराला तुमच्या गॅलरी वगैरे मोठी असेल, खिडकीत ठेवण्यासारखी जागा असेल तिथं ठेवला तरी देखील चालेल. कारण की बघा या पितृपक्षाच्या कालखंडामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर येत असतात, मग ते कोणाच्या रूपामध्ये आपण त्यांची आठवण काढतोय की नाही, आपण त्यांच्यासाठी काही कार करतोय की नाही हे नक्कीच बघत असतात. म्हणून आपल्याला हे देखील करायचं आहे. तसेच बघा आपल्याला आता प्रत्येकाला कसं आहे, शहराच्या ठिकाणी नाही शक्य होत, कोणाला शक्य झालं तर चांगली गोष्ट आहे बाबा. तर तुम्ही कुत्र्याला देखील अगदी दररोज आपण जे काही करू, मग भाकरी असो चपाती असो, आपल्याला खाऊ घालायची आहे बघा. कारण की बघा या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये आपण होईल तेवढ्या जर पूर्वजांच्या सेवा केल्या तर नक्कीच आपण पितृदोष आपल्याला दूर होईल, आपल्या जीवनातील अडचणी देखील दूर होतील आणि आपली भरभरून अशी प्रगती होईल. अशा प्रकारे बघा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.